नमस्कार. आज आपण बोलणार आहोत भारतीय संविधानाबद्दल. पण थांबा, हे कुठलं तरी कायद्याचं किचकट पुस्तक नाहीये. ही एक गोष्ट आहे, एक महाकथा. जगातील सगळ्यात मोठ्या लोकशाहीने स्वतःसाठी स्वतःच्या हाताने आपलं भविष्य कसं लिहिलं याची ही कहाणी आहे.
कधी विचार केलाय की अब्जावधी लोकांसाठी एक नियमावली कशी लिहायची? हेच तर आव्हान होतं आपल्या संस्थापकांसमोर. एक नवं राष्ट्र, नुकतंच स्वतंत्र झालेलं, आणि त्यासाठी एक असं रूलबुक बनवायचं होतं जे ह्या प्रचंड विविधतेला एकत्र बांधून ठेवेल. सोपं नव्हतं हे.
चला तर मग या कथेच्या मुळाशी जाऊया. एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या संविधानाची सुरुवात काही कोऱ्या पाटीवर झाली नाही. नाही, त्याला जवळजवळ 200 वर्षांच्या ब्रिटिश राजवटीचा एक तयार पण खूप गुंतागुंतीचा ब्लूप्रिंट वारसा म्हणून मिळाला होता.
हे बघा, हा जो प्रवास आहे ना, तो अचानक सुरू झालेला नाही. ब्रिटिशांनी आणलेले हे कायदे म्हणजे हळूहळू एक प्रशासकीय मशीन तयार करण्यासारखं होतं. म्हणजे बघा, 1773चा रेग्युलेटिंग ॲक्ट, इथून सगळं केंद्रीकरण सुरू झालं. मग 1858मध्ये ईस्ट इंडिया कंपनी गेली आणि सत्ता थेट ब्रिटिश राणीच्या हातात आली. पुढे 1919 आणि 1935च्या कायद्यांनी लोकांना थोडाफार, अगदी थोडाफार राज्यकारभारात सहभाग दिला. तर आपल्या संविधान निर्मात्यांना वारसात हीच तयार चौकट मिळाली होती, पण त्यांचं काम होतं या चौकटीला पूर्णपणे बदलून टाकणं.
आणि इथेच खरा ट्विस्ट आहे. आव्हान काय होतं? तर ब्रिटिशांनी राज्य करण्यासाठी बनवलेल्या ह्या सांगाड्याला आता लोकांच्या हक्कांची सनद बनवायचं होतं. म्हणजे जी चौकट नियंत्रणासाठी होती, तिला आता स्वातंत्र्याचं प्रतीक बनवायचं होतं. उद्देशच 180 अंशात बदलायचा होता.
आणि ह्या परिवर्तनाची सुरुवात कुठून झाली असेल? तर ती झाली संविधानाच्या प्रस्तावनेतून. प्रस्तावना म्हणजे काय? तर संविधानाचा आत्मा, त्याचं हृदय. आणि हे हृदय भूतकाळापासून पूर्णपणे वेगळं धडधडत होतं. कसं ते पाहूया.
पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा शब्द सार्वभौम. याचा सरळ सोपा अर्थ आहे की भारत आता स्वतंत्र आहे. आपले निर्णय आपण घेणार, आपल्यावर कुणाचंही बाहेरून नियंत्रण नाही. बस, ही होती स्वातंत्र्याची पहिली गर्जना.
पुढचा शब्द आहे समाजवादी. आता इथे थोडं थांबायला हवं. भारतातल्या समाजवादाचा अर्थ युरोपपेक्षा वेगळा आहे. इथे सरकार सगळं काही नियंत्रित करेल असं नाही, तर लोकशाही मार्गाने गरिबी, विषमता कमी करण्याचा प्रयत्न करेल, हे वचन आहे. त्यानंतर येतो धर्मनिरपेक्ष. भारत म्हणजे विविधतेचं मोहोळ. मग इथे सरकार कसं असेल? तर सरकारचा स्वतःचा असा कुठलाही धर्म नसेल. ते सगळ्या धर्मांना समान मान देईल, समान वागणूक देईल, अगदी तटस्थ.
आणि लोकशाही हा तर आपल्या व्यवस्थेचा कणा आहे. याचा अर्थ खरी ताकद, खरी सत्ता कोणा एका राजा किंवा राणीकडे नाही, तर ती आहे लोकांच्या हातात. आणि लोक ही ताकद वापरतात मतदानाच्या माध्यमातून.
आणि शेवटी गणराज्य. याचा अर्थ असा की आपल्या देशाचा जो प्रमुख असेल, म्हणजे आपले राष्ट्रपती, ते वंशपरंपरेने गादीवर येणार नाहीत. ते निवडलेले प्रतिनिधी असतील. ब्रिटिशांच्या राजशाहीला हा एक प्रकारे पूर्णविराम होता.
आणि हे सगळे मोठे मोठे शब्द एकत्र येतात प्रस्तावनेच्या त्या पहिल्या जादुई वाक्यात, आम्ही भारताचे लोक. खरं सांगायचं तर हे तीन शब्दच एक क्रांती आहेत, कारण ते सांगतात की ह्यापुढे या देशात अंतिम अधिकार कोणा राजाचा, महाराणीचा किंवा बाहेरच्या सत्तेचा नाही, तर तो आहे आम्ही भारताचे लोक यांचा.
बरं, प्रस्तावनेने तर मोठं ध्येय ठरवलं, पण सामान्य माणसाचं काय? त्याला संरक्षण कसं मिळणार? याच विचारातून संविधानाने प्रत्येक नागरिकाच्या हातात एक अभेद्य ढाल दिली आणि ती ढाल म्हणजे आपले मूलभूत हक्क. ब्रिटिशांच्या काळात जी दडपशाही झाली त्याला हे थेट उत्तर होतं.
तर हे मूलभूत हक्क आहेत तरी काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हे आपलं स्वातंत्र्य जपतात. समानता, बोलण्याचं स्वातंत्र्य, जगण्याचा हक्क, हे सगळं त्यात येतं. म्हणूनच याला भारताचा मॅग्ना कार्टा म्हणतात. पण सगळ्यात महत्वाची, पॉवरफुल गोष्ट कोणती असेल तर ती ही की हे हक्क जस्टिशिएबल आहेत. म्हणजे काय? म्हणजे जर सरकारने तुमच्या या हक्कांवर गदा आणली तर तुम्ही थेट कोर्टात जाऊन सरकारला जाब विचारू शकता. ही ताकद आहे या हक्कांची.
आता नाण्याची दुसरी बाजू बघूया. मूलभूत हक्क सरकारला सांगतात की तुम्ही काय करू शकत नाही. एक प्रकारे सरकारला थांबवतात. पण मग सरकारने काय करायला हवं, देशासाठी कोणती ध्येय ठेवायला हवीत, हे सांगण्याचं काम करतात मार्गदर्शक तत्वे. ती सरकारसाठी एका नैतिक कंपास किंवा दिशादर्शकासारखी आहेत.
इथे बघा, हा फरक किती सुंदरपणे मांडला आहे. एका बाजूला आहेत मूलभूत हक्क, नागरिकांची ढाल, जे कायद्याने बंधनकारक आहेत, आणि दुसऱ्या बाजूला आहेत मार्गदर्शक तत्वे, राज्याचा दिशादर्शक, जे नैतिक बंधन आहेत. एक प्रकारे हक्क आणि कर्तव्य किंवा ध्येय यांच्यातला हा एक समतोल आहे. एक न्यायपूर्ण राष्ट्र कसं घडवायचं यावरचा हा एक सतत चालणारा संवाद आहे.
पण थांबा, गोष्ट इथे संपत नाही, कारण आपलं संविधान म्हणजे दगडात कोरलेली आज्ञा नाहीये, ते एक जिवंत दस्तऐवज आहे. म्हणजे काय? म्हणजे ते श्वास घेतं, ते काळासोबत बदलतं. आणि हा बदल कसा होतो? तर आपली संसद आणि आपलं सर्वोच्च न्यायालय यांच्यात जो एक सतत संवाद, कधीकधी संघर्ष चालतो, त्यातून याचा अर्थ घडत जातो.
आणि याच संवादामधून एक खूप मोठा मूलभूत प्रश्न समोर आला. तो म्हणजे अंतिम शब्द कोणाचा? संविधानाचा अर्थ लावण्याचा शेवटचा अधिकार कोणाचा?
काय संसदेला इतके अधिकार आहेत की ते अगदी मूलभूत हक्कसुद्धा बदलू शकतात?
या प्रश्नाचं उत्तर आपल्याला एका नाट्यमय कायदेशीर लढाईतून मिळालं. बघा, तीन महत्वाचे टप्पे होते. सुरुवातीला 1951मध्ये कोर्टाने म्हटलं, हो, संसदेला अमर्याद अधिकार आहेत. मग 1967मध्ये गोलकनाथ केसमध्ये कोर्टाने युटर्न घेतला आणि म्हटलं, नाही, मूलभूत हक्क पवित्र आहेत, त्यांना हात लावता येणार नाही. आणि मग आला तो ऐतिहासिक क्षण, 1973चा केशवानंद भारती खटला. इथे सुप्रीम कोर्टाने एक अफलातून मार्ग काढला. त्यांनी मूलभूत संरचनेचा सिद्धांत मांडला. म्हणजे संसदेला दुरुस्ती करण्याचा अधिकार आहे, पण ते संविधानाचा आत्मा, त्याची मूळ ओळख, जसं की लोकशाही, धर्मनिरपेक्षता, याला धक्का लावू शकत नाही. आणि या एका निर्णयाने सुप्रीम कोर्ट संविधानाचा अंतिम संरक्षक बनलं.
स्क्रीनवर एक आकडा दिसतोय, 106. काय आहे हा आकडा? तर आजपर्यंत आपल्या संविधानात तब्बल 106 वेळा बदल म्हणजे घटना दुरुस्ती करण्यात आली आहे. यापेक्षा मोठा पुरावा काय असू शकतो की आपलं संविधान हे खरंच एक जिवंत, श्वास घेणारं, काळासोबत बदलणारं दस्तऐवज आहे.
आणि हे जिवंत असण्याचं अगदी ताजं उदाहरण म्हणजे 2023मधली 106वी घटना दुरुस्ती, ज्याने लोकसभा आणि विधानसभांमध्ये महिलांसाठी एक तृतीयांश जागा राखीव ठेवल्या. बघा, काळ बदलला, समाजाच्या गरजा बदलल्या आणि आपलं संविधानही त्यासोबत बदललं. आधुनिक सामाजिक ध्येय पूर्ण करण्यासाठी ते स्वतःला कसं विकसित करतं हे यातून स्पष्ट दिसतं.
म्हणूनच संविधानाची ही गोष्ट केवळ इतिहासाच्या पुस्तकात नाही, तर ती रोज लिहिली जातीये. ही एक न संपणारी कहाणी आहे. आणि यामुळे आपल्यासमोर एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो की जसजसा भारत पुढे जाईल तसतसं आपल्या या जिवंत संविधानाच्या कथेचा पुढचा अध्याय तो काय असेल?